अरे बा बो डायरेक्ट.
हा तो काय पट्टा तो.
हा ते बाय सार्थकच्या घोड्याचा पट्टा डायरेक्ट.
चल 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 ना, कर झुमकर झुमकर.
अरे बा सार्थक हाच आहे का? अरे बाबू मित्र तुम किधर होती? अमी बैत बागा आती ना तुमको देखनी.
आ पैसे टाकतो आम्ही.
पाणी टाके भरून ठेवले भाई, डायरेक्ट नळी आणेल त्यांना वरती. प्यायला नाही रे, हात बीत धुवायला. गणेश टेकडी ती.
पाय पहिलंच पाणी नाही ठेवलं.
आता खाली जायचं आपल्याला आता, लवकर लवकर चला.
अजून साई टेकडी कोणती आहे?
साई टेकडी ती एक टेकडी सगळ्यात मोठी.
ती साईड इकडे वाटतं.
नाही रे, ती वाटतं सगळ्यात मोठी टेकडी ती आहे, तेवढं माहिती आहे, पण तिच्यावर आपण कधी जायला नाही.
हो, ती साई टेकडी. हा
चला आता खाली पटापटा चालले जाऊ.
अरे ती मग साई टेकडी.
अरे हिमायत बागमध्ये जायचं अजून, चला.
नाही रे बस.
उतरायला पायऱ्या कर. अरे मग आपल्याला गाडी तिकडेच लावेल ना आपण बावळे. <laughs> पोरग पडलं रे सार्थक का एक एक्सप्रेस काय झाला?
पडलं ना तुझ्या पायऱ्याला धोका द्याला.
भरला.
Wow so sweet, wow so sweet.
हे बाय पाणीच नळी नाही डायरेक्ट सार्थक, लाईट सुद्धा नाही रे.
लाईक आणि बीक येतो डायरेक्ट.
कुठं कुठं? अरे हावरे तिथं तिथं
अरे कसा आहे डायरेक्ट.
कर ना आमचा हे काय
काय
अरे बाप,
अरे सार्थक आपण रोपवेन गेलो असतो खाली बावळ्या.
लक्षात नाही आलं ते काका नव्हते.
तुटले वाटतं ते, पैसे नसते दिले आपण त्याला.
नाही नाही, ते माग नाही का?
छोट तो वाजा एवढं.
नाही, याला पैसे लागते खाली जायला.
हा
त्या रोपला खाली जायला पैसे लागते.
याला नाही लागत, याला तू असंच लटकून जा खाली.
नाही ते विषय थोडे काटे आहे त्याच्यात. नाही चालू झालं माझं.
अरे बाप, मग उपकार केलं बुवा आमच्या.
स्कॅम कर राहिलं माझ्यासोबत.
8 वाजले बावळ्या, चालतो पेपर.
अरे आता डायरेक्ट 9 वाजले पाहिजे होते.
अरे पोरीपेक्षा 45 वर्षाचे बाबा भारी राव, यायला पळत चालले डायरेक्ट.
परत मग बुट घालून येते
45 नाही आई.
50-60च्या असन ते.
पुरे बुट बिट घालून आपली गॅरंटी.
हाव
आणि तुम्ही पहा ना दम्मा दम्मा चपलावर चालू आहे, येणं तर काय घालून येईल ते डब्बर सँडल आपली.
बाबा आले डायरेक्ट पळत गेले का पहिलं.
ते पाय ना बाबा किती फास्ट गेले. भरलं ऑफिस. ए बावळ्या, अरे पडत नाही माल नको धर तू.
अरे वा, पार्ले पण राहिलं मी.
जीऊ या बर जाऊ.
मरी जा.
पडलं वापिस. मला कॅमेरा बंद ठेवावे लागणार बाया. तीनदा मी कॅमेरा वर गेला, तीनदा तू पडला. मी कॅमेरा वरच फोकस करतो सार्थक आता.
कंट्रोल.
चला पटकन आता, पटापटा चाला. विषय सक्सेसफुल. डायरेक्ट इमान सार्थकला जर यायचं असलं इमान बागला डायरेक्ट हेलिकॉप्टर नेतो.
हा
आ भैया.
असं पडत पडत येत नाही माहिती.
नाच करते का?
आ पहिल्यांदा आमच्यासोबत आला सार्थक असा कुदळत कुदळत. त्या झेंडा पाहून खाली उतरलेलो आहे, इकडून इकडून चढलेलो होतं.
हा हा इडूनच उतरला आपण.
हो आता चाललेलं आहे आपल्या घरी आता गुपचूप.
समोसाच खायला जाणार. हा समोसा
आता समोसा राईस खायला जाऊ आपण ट्यू सेंटरला. आपल्याला पाहिजे आता इकडून
हा दिसला बाय. हा, बोट दाखव ना.
बोट नको दाखवू, ते पब्लिक तिकडे काहीतरी करू आली बा.
पब्लिक मी कंगाल झालेलो आहे. यांनाच करायला 30च रुपये उरल्यात.
किती उरले सार्थक?
30च.
आता खाऊ घाल मग. इमान गेलं पा आता. सार्थकचा भाऊ दूध आणायला गेला. कुठं गेला सार्थक?
हा भाऊ दूध आणायला गेला, त्याला म्हणलं होतं हे छोटे छोटे वाहन नको वापरत जाऊ.
मग काय नाही जाय हेलिकॉप्टर.
अरे हो ना, विमान लय मोठं झालं, ते घरात बसत नाही आधीच.
अरे बाप, म्हणून अशी पै पै तार पाडला तू.
अरे हो ना येड्या. ती तर जागाच नाही.
चाललेलो आहे आता घरी.
हा अरे चष्मा लय भारी रे.
तर कसं यायचं, कसं यायचं?
ते थोड्या वेळाने सांगू आपण.
हा डॉन म्हणते मला, डॉन सार्थक डॉन. नाही सार्थक हातोडी घेऊन या, पायऱ्या करेल सार्थक ना.
मग येड्या, पुऱ्या दगडाच्या आहे त्या. तर कुत्र
सार्थक चुकत्र बा, सार्थक चुकत्र.
हा भैया विषय सार्थकचा
खाली हे जायचं खाली.
नाही रे. घरी चाला ना, कुठं चाला आता?
काय चाललं असं मारायचं. कुठे जातो?
चष्मा जर पडला भाई.
ते बाय मग तिथं तिथं. चाल तर पब्लिक ओमला यायचं आता वरती. ओम भाऊ येऊ राहिला आता वरती. पडशील डोंगरावर. हळू आहे, हळू हळू हळू.
चला चला.
नसीबे का मेरी ख्वाबों में आन करके सोला सिंगार.
मुंबईला घर घेतलं हे सार्थकची खूप आहे.
संभाजीनगरला कोणी कोणी हिमायत बागचं वातावरण बघितलेलं आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा भाऊ, आणि कोणाकोणाला बघायचं आहे त्यांनी पण सांगा लवकरात लवकर.
व्लॉगर आहे, व्लॉगर. इंस्टावर व्हिडिओ काढतोस, त्याचे इंस्टाचे व्हिडिओ पाहत जा.
पेरू घेतले.
आमचे.
Main gate.
इकडे वाहन आहे आपली गाडी.
पुढं जाय रे.
काढू का?
शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ पब्लिक.
पब्लिक, शुभ सकाळ म्हणजे गुड मॉर्निंग बर.
गुड मॉर्निंग म्हणजेच उर्फ सार्थक भाऊ येवती का आपल्यासोबत आलेले आहे आज. त्यांना आपण खूप मोठा फुलाचा गुच्छा देत आहे. चपलांचा हरणार आहे पटकन. सार्थक भाऊ येवती का हे काय? कोणी याला समोसा राईस म्हणतं तर कोणी राईस म्हणतं. तर खायला आपण ट्यू सेंटरला आलेलो होतो. कशी गर्दी नाद करते काय, क्वालिटी आणि क्वांटिटीचा विषय राहतो, तिथंच आपण येतो. तर पुरं आज घर सुनं सुनं होतं, कारण की आजी ते बाहेर झालेली होती. आजी असल्यावर घरचा विशेष नाही. तर आपण इथं चित्र लावलेले होते आपले लहानपणीचे, पण तिथं आता शिवाजी महाराजांची फोटो फॉर्म लावले आलेले आहे. ते आपण एक वरती चित्र काढलेलं होतं. कोणाचं आहे ते? विठ्ठलाचं वाटतं. इथं मध्ये पण काढलेलं होतं, त्याला लय मागं ठेवून दिलेलं आहे. ती कोणची तरी पेंटिंग आहे, तिचं नाव लक्षात येत नाही मला, लय जुनं आहे. आपण 10वी 9वीला असं करत होतो करामती काही.